नमस्कार, घरचा स्वयंपाकमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत जेवताना तोंडी लावण्यासाठी मसाला कैरी ही रेसिपी. घरातलं साहित्य वापरून आपण आज मसाला घरी बनवणार आहोत. मसाला अगदी सोपा आहे. कढई गरम करून घेतली, त्याच्यामध्ये 2 टीस्पून धणे घालायचे. नंतर घालायचे आहेत 1 टीस्पून जिरे आणि कढईमध्ये घालायचे आहेत 6 मिरे. आता मंद गॅसवरती आपल्याला हे साहित्य भाजून घ्यायचं आहे. गॅस अजिबात सुद्धा वाढवायचा नाहीये, कारण हे मसाले फक्त आपल्याला शेकवून घ्यायचे आहेत. कढई जर खूप गरम झाली असेल तर गॅस बंद करून गरम कढईमध्ये मसाले भाजले तरीसुद्धा भाजले जातील. मंद गॅसवर 20 ते 25 सेकंद मसाले भाजल्यानंतर आता कढईमध्ये 8 ते 10 लवंगी मिरच्या घालायच्या. मिरच्यांचं हे प्रमाण अगदी योग्य आहे, त्यामुळे मसाला अगदी हवा तसा तिखट होतो. येथे तुम्ही मसाल्यांच्या पावडर न वापरता अखंड मसाले वापरा, अगदी भन्नाट चव येते कैरीला. मिरच्यासुद्धा 20 ते 25 सेकंद भाजूया, म्हणजे काय होईल तर मसाले आणि मिरच्या अगदी कुरकुरीत होतील. मंद आचेवर मसाले भाजून झालेत. मसाल्यांचा छान असा सुगंधसुद्धा येतोय. आता हे मसाले आपण एकदम थंड करून घ्यायचे आहेत. मसाले थंड झाल्यानंतर मिक्सरच्या एका भांड्यामध्ये काढायचे. आता या मसाल्यांमध्ये काही पावडर मसाले घालूया. तर पाव टीस्पून घालायचे आहे हळद, थोडंसं घालूया इथं सैंधव मीठ, तुम्ही बघू शकता मी किती घेतलंय ते. थोडासा घालायचा आहे चाट मसाला आणि आता घालायचा आहे चवीप्रमाणे मीठ. झाकण लावायचं आणि मसाल्यांना थोडंसं ओबडधोबड बारीक करायचं, म्हणजे मसाल्यांच्या खऱ्या चवीचा आस्वाद घेता येईल. याला फाईन पावडरमध्ये बारीक करायचं नाहीये. मसाला बारीक करून घेतलाय. इथे एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे मसाला बारीक केल्यानंतर भांड्याचं झाकण लगेच उघडायचं नाही, नाहीतर मसाल्यांची वाफ नाकात आणि घशात जाते. मसाला अशा प्रकारे आपल्याला थोडासा दरदरीतच करून घ्यायचा आहे आणि हा मसाला जरी आपण थोडासा मोठाच ठेवला तरीसुद्धा कैरीला त्याचं अगदी व्यवस्थित हात न लावता सुद्धा आपण कसं कोटिंग करायचं ते पुढं मी तुम्हाला सांगते. एक भन्नाट ट्रिक इथं आपण वापरणार आहोत. मसाला कैरी बनवण्यासाठी मी इथे 2 तोतापुरी कैऱ्या स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. शक्यतो या रेसिपीसाठी कमी आंबट असणाऱ्या कैऱ्याच आपण वापरणार आहोत. कैऱ्या धुवून घेण्या अगोदर अर्धा तास मी थंड पाण्यात घालून ठेवल्या होत्या, तुम्ही सुद्धा तसंच करा. कैऱ्या आता आपण चिरून घेऊया. कैरीच्या देठाकडचा थोडासा भाग आपण कट करून घेऊया आणि नंतर या कैरीला मधून कापून तिचे सुरुवातीला 2 भाग करूया. आता कैरीच्या मधली कोय वगैरे काढून टाकूया. कोय काढून टाकल्यानंतर आता आपल्याला कैरीचे उभे काप करायचे आहेत. तर तुम्हाला जेवढ्या जाडीचे काप हवे आहेत तेवढ्या जाडीचे तुम्ही करू शकता. तर मी इथे एवढ्या जाडीचे केले, तुम्ही याच्यापेक्षा थोडेसे पातळ केले तरीसुद्धा चालतील. हे काप तुम्ही अशा प्रकारे उभे पण करू शकता आणि मध्ये हवे असेल तर अशा प्रकारे एक कट मारून याचे तुकडेसुद्धा करू शकता. कैरी आपली अगदी मस्त होणार आहे.
आता मसाल्याचं कैरीच्या फोडींवर अगदी मस्त असं कोटिंग व्हावं याकरता तुम्हाला एक भन्नाट ट्रिक सांगते. तर मी इथं घेतलेला आहे एक प्लास्टिकचा डबा. तुम्ही स्टीलचा सुद्धा घेऊ शकता, पण तुम्हाला दिसावं म्हणून मी इथं प्लास्टिकचा घेतलेला आहे. तर आता तयार ज्या फोडी आहेत कैरीच्या चिरून घेतलेल्या, त्या सगळ्या फोडी आपण या डब्यामध्ये भरून घ्यायच्या आहेत. आणि आता या फोडींवर घालायचा आहे आपण बनवलेला चटपटीत असा मसाला. मी जेवढ्या आकाराच्या 2 कैऱ्या घेतल्यात त्यासाठी मसाल्याचं अगदी परफेक्ट प्रमाण इथं मी तुम्हाला सांगते, जेणेकरून तुमचा मसाला अजिबात वाया जाणार नाही. तर मी इथं घेतलेलं मसाल्याचं हे प्रमाण एवढ्या कैऱ्यांसाठी अगदी योग्य आहे. तर मसाला आपण आता या फोडींवर घालूया. डब्याला आता झाकण लावायचं आणि डबा हातांनी अशा प्रकारे खालीवर करायचा. अशा प्रकारे आपण मसाला घातलेल्या कैरीच्या फोडी डब्यात घालून टॉस केल्या म्हणजे फोडींना मसाला अगदी व्यवस्थित चिकटतो, शिवाय तो बाजूला सुद्धा गळून पडत नाही. डब्याचं झाकण काढल्यानंतर तुम्ही आता बघू शकता कैरीच्या फोडींना मसाल्यांचं किती छान कोटिंग झालंय ते. मसालेदार कैरीचे काप एका ताटामध्ये काढते आणि तुम्ही बघू शकता आता किती मस्त असे कैरीचे चटपटीत मसालेदार काप आपले तयार झालेले आहेत. आणि मसाला सुद्धा आपल्या डब्यामध्ये अजिबात शिल्लक राहिलेला नाहीये. शिवाय ताटामध्ये सुद्धा तुम्ही बघू शकता मसाला गळून वगैरे पडलेला आपल्याला अजिबात दिसत नाही. म्हणजे आपण जेवढ्या कैऱ्या घेतल्या होत्या त्याच्यासाठी हे एकदम परफेक्ट प्रमाण झालेलं आहे. तर अशा प्रकारे आपली अगदी छोटीशी रेसिपी कैरीचे चटपटीत मसालेदार काप तयार झालेली आहे. जेवताना कैरीच्या फोडींना हळद मीठ लावून आपण नेहमीच खातो, पण असा मसाला बनवला तर कैरीची चव आणि जेवणाची रंगत आणखीनच वाढेल. तर मी जेवढ्या प्रमाणात मसाल्यासाठी साहित्य घेऊन मसाला बनवला तेवढ्यामध्ये मी जेवढ्या साईजच्या कैऱ्या घेतल्या होत्या तेवढ्या साईजच्या 6 कैऱ्यांचा हा मसाला तयार होतो. आणि एअरटाईट कंटेनरमध्ये भरून ठेवला तर तो अगदी महिनाभर बाहेरसुद्धा असाच राहतो. जर तुम्हाला लहान मुलांसाठी ही रेसिपी बनवायची असेल तर मिक्सरच्या भांड्यात मसाले घातल्यानंतर एक छोटा चमचाभर साखर घातली तरीसुद्धा चालेल. आंबट गोड तिखट चवीची कैरीसुद्धा छान लागेल. ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि ट्राय केल्यानंतर कमेंट करून सांगा कशी झाली ते. आणि आजचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशा छान छान रेसिपीज पाहण्यासाठी घरचा_स्वयंपाक चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.